आपल्या कुळाचं रक्षण करणारी कुलदेवी म्हणजे आपली साक्षात आई. प्रत्येक कुलस्त्रीने आपल्या घरामध्ये नित्य नियमित कुलदेवीची सेवा नक्कीच करावी. श्रावण मंगळवारी सकाळी लवकर उठून आपल्या कुलदेवीची पंचोपचार पूजा करावी. त्यामध्ये तिला हळद, कुंकू, अक्षता, लाल पुष्प अर्पण करून धूपदीप ओवाळावा. त्यानंतर कुलदेवीच्या फोटोवर, मूर्तीवर किंवा टाकावर आपल्याला कुंकवाचं स्नान घालायचं आहे. पाचही बोटांनी देवीला कुंकू अर्पण करत असताना आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करायचा आहे. कुंकवामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते आणि ज्यावेळी आपण कुलदेवतेला कुंकू अर्पण करतो त्या कुंकवामध्ये देवी तत्व जागृत होते आणि जेव्हा ते कुंकुमार्चन झाल्यानंतर आपण तो कुंकू आपल्या कपाळावर लावतो, आपल्याला त्या त्यामुळे सौभाग्य वृद्धी होऊन घरामध्ये सुख समृद्धी येते. कुलदेवीची ही प्रभावी सेवा प्रत्येक कुलस्त्रीने आपल्या घरामध्ये नक्कीच करावी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.